डिग्रस कऱ्हाळे येथे आनंद नगरी उपक्रम उत्साहात साजरा. हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा डिग्रस कऱ्हाळे येथे आनंद नगरी हा उपक्रम मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता, सहकार्याची भावना आणि आनंददायी शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी विविध शैक्षणिक व मनोरंजनात्मक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. खेळ, कला, नृत्य, गाणी, हस्तकला तसेच अनुभवाधारित शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपली शिक्षण कौशल्ये सादर केली. संपूर्ण शाळा परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. शाळेतील शिक्षकवृंदाच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. पालकवर्ग व ग्रामस्थांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांच्या आनंदात सहभाग नोंदवला. आनंदनगरीमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. TV 24 मराठीसाठी कृष्णा कराळे, संपादक, हिंगोली.